वाईज अँड अदरवाईज. मूळ लेखिका सुधा मूर्ती. भाग 5. जेव्हा ताळेबंद जुळला नाही. माझे वडील डॉक्टर होते आणि ते स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र शिकवणारे विख्यात प्रोफेसर होते. ते वर्गात कधीच मोठमोठी कंटाळवाणी व्याख्याने देत नसत. उलट येता जाता विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष घडलेल्या घटना, किस्से यांचे दाखले देऊन आपल्या लेक्चरमध्ये रंग भरण्याचा प्रयत्न करत. स्वाभाविकच त्यांच्या तासाला विद्यार्थ्यांची नेहमी गर्दी असायची. एकदा मी त्यांना विचारलं, तुम्ही मेडिकलच्या वर्गात एवढ्या गोष्टी कशासाठी सांगता? पंचतंत्र का लिहिण्यात आलं तुला माहिती नाही? त्यांनी उत्तरादाखल मलाच प्रश्न केला. पण पंचतंत्राचं उदाहरण इथे तितकंसं बरोबर नाही, मी म्हणाले. ते शाळेत जाणाऱ्या लहान मुलांसाठी आहे, मेडिकलच्या विद्यार्थ्यांसाठी नव्हे. माझ्या वडिलांना काही ते पटलं नाही. मी गोष्टी सांगितल्या की माझ्या विद्यार्थ्यांना विषय समजण्यास सोपे पडते. दुसरं असं की एखादं व्याख्यान कितीही रसपूर्ण असलं तरीसुद्धा कोणत्याही विद्यार्थ्यांचं लक्ष 45 मिनिटांहून जास्त काळ खिळवून ठेवता येणं शक्य नसतं. त्यामुळेच मी जर मधून मधून अशा गोष्टींची पेरणी केली तर मी त्यांचं लक्ष चांगलं तास दोन ताससुद्धा विचलित न होता खिळवून ठेवू शकतो. त्यांनी सांगितलेली एक गोष्ट इथे देत आहे. माझ्या वडिलांच्या सांगण्यानुसार ही हकीकत इंग्लंडमध्ये घडलेली आहे. वैद्यकीय परिभाषेत ऑपरेशन थिएटरला OT असं म्हणण्याची पद्धत आहे. कोणत्याही हॉस्पिटलमध्ये OT nurse ही एक अत्यंत जबाबदार व्यक्ती असते व ती बरीच वरिष्ठ पदावर असते. सर्व डॉक्टर्स व सर्जन्स तिच्याशी सन्मानाने वागतात. OT नर्सचं पद सामान्यतः बऱ्याच अनुभवी व वयस्कर नर्सेसनाच देण्यात येतं. एकदा एक अतिशय ख्यातनाम व अनुभवी सर्जन एका पेशंटचं ऑपरेशन करत होते. नेमके त्या दिवशी नेहमीची OT nurse रजेवर होती. तिच्या जागी त्या दिवशीपुरती एक 22 वर्षांची तरुण नर्स काम करत होती. ती नुकतीच नर्सिंगची परीक्षा उत्तीर्ण झाली होती, पण चांगली चुणचुणीत होती व कामात हुशार होती. कोणतंही ऑपरेशन सुरू करण्याआधी थिएटर नर्स ट्रेमधील रक्त पुसण्यासाठी तयार केलेले बोळे मोजून ठेवत असते. त्याला मॉप असं म्हणतात. मॉप म्हणजे स्टरलायझरमध्ये शुद्ध केलेले कापडी घड्यांचे बोळे. ऑपरेशन संपल्यानंतर वापरलेले आणि न वापरलेले बोळे परत एकदा मोजण्यात येतात. ऑपरेशन सुरू करण्यापूर्वीची बोळ्यांची संख्या आणि ही संख्या एकच असावी लागते. चुकून ऑपरेशनच्या वेळी रोग्याच्या शरीरात एखादा बोळा विसरण्याची चूक घडू नये म्हणून ही खबरदारी घेणं अत्यावश्यक असतं. आत्ताही ऑपरेशन व्यवस्थित पार पडलं. आता सर्जन टाके घालून रुग्णाची जखम शिवून टाकणार होते. त्याआधी त्यांनी सवयीने विचारले, सिस्टर, बोळे मोजलेत ना? ताळेबंद जुळला ना?
मग आता मला टाके घालायला सुई द्या बरं. त्यावर त्या तरुण नर्सने बोळे मोजून पाहिले आणि म्हणाली, सॉरी डॉक्टर, पण एका बोळ्याचा फरक पडतोय. त्या सर्जनने रुग्णाच्या पोटात बोळा शोधण्यास सुरुवात केली, पण बोळा सापडेना. सिस्टर, इथे तर बोळा सापडत नाहीये, त्या नर्सला म्हणाले. आता त्या नर्सने इकडे तिकडे ऑपरेशन थिएटरमध्ये सर्वत्र तो बोळा धुंडाळण्यास सुरुवात केली, पण तो सापडण्याचे नाव नाही. ती चांगलीच काळजीत पडली. जर बोळ्यांच्या संख्येचा ताळेबंद जुळला नाही तर सर्जन त्या रुग्णाचं पोट शिवून तरी कसं टाकणार?